Hello.
How are you?
I'm tired. How are you?
Paris का सगळे कॉस्मेटिक्स आहेत आणि खूपच छान आहे तिथे. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? I hope सगळेजण मजेत असतील. तर लास्ट व्लॉगमध्ये तुम्ही बघितलात असाल की मुंबईवरून आम्ही जर्मन एअरपोर्टला निघालो आहोत, Germany ला निघालो आहोत. Germany ला एक हॉल्ट आहे पाच सहा तासांचा, मग त्याच्यानंतर कनेक्टिंग फ्लाईट आहे फ्रँकफर्ट टू टोरंटो अशी एक फ्लाईट आहे नेक्स्टवाली. एकदा का टेक ऑफ घेतलं आणि ठराविक अंतरपर्यंत स्टेबल झाले की त्याच्यानंतर फ्लाईट जनरली तीस हजार ते चाळीस हजार फीटवर जात असतात आणि त्याच्यानंतर जेव्हा आपलं एअरपोर्ट जवळ येतं तेव्हा ते हळूहळू खाली येतात आणि मग हे असं आपल्याला वेगवेगळे दृश्य दिसायला लागतात छान छान मस्त ढगातून वगैरे जाताना वगैरे. आणि आता आत्ताची जी फ्लाईट होती ती नऊ तासांची होती, तर तसा कंटाळाही आला आहे बसून आणि आता खाली उतरायचे वेध लागलेले आहेत. आणि हे सगळं कसं मला नवीन आहे, पहिल्यांदाच मी सगळ्या गोष्टी ह्या एक्सपिरियन्स करते. आणि जेव्हा केव्हा आपण आपल्या आयुष्यामध्ये ही गोष्ट असू दे, पहिल्यांदा जेव्हा आपण अनुभवतो तेव्हा ती वेगळीच लेवलची एक्साइटमेंट असते आणि एक वेगळाच आनंद असतो त्याचा. आणि ह्या अशा मेमरीज कलेक्ट करायला कोणाला आवडत नाही.
Denken. Liebe Gäste, wir verstehen absolut, dass Sie um Ihre Anschlussflüge besorgt sind. Wir können Ihnen leider diesbezüglich noch keine Informationen.
तर फ्लाईटमध्ये बसल्यावर हा एक ठराविक एक आवाज येतो, तो इरिटेटिंग होतो, तो येतच राहतो. तर त्याच्यापासून वाचण्यासाठी बरेच जण इयरबड्स वापरतात आणि लँडिंगला किंवा मग टेक ऑफला बऱ्याच जणांना त्रासही होतो. तर त्याच्यासाठी थोडेसे एक्झरसाइज जे ई एन टीवाले सांगतात ते करायचे, म्हणजे नाक बंद करून गुटखा गिळणे वगैरे. तर त्या गोष्टी मग ते कानाचे डळे जे बसतात ते निघून जातात. काय मस्त दिसतंय Germany, एकदम झाडीच झाडी, म्हणजे हे जंगल असावं त्यांच्या एअरपोर्टच्या जवळचं. आणि इथले रस्ते आणि घरं कसे ऑर्गनाइज्ड असतात, म्हणजे बाहेरच्या देशांमध्ये बऱ्यापैकी सगळे र व्यवस्थित ऑर्गनाईज केलेल्या असतात गोष्टी. तर माझा हा प्रवास तुम्हाला कसा वाटतो हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि लास्ट व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की माझ्या शेजारी जी बसली होती ती आमच्याच एरियामधली, म्हणजे मी जी तिथं राहते तिथे जवळपासच राहणारी आहे आणि ती Germany मध्ये उतरणार आहे. तिचा नवरा इथे जॉबला आहे, त्याच्यामुळे ती तिचं आणि माझी साथ ही इथपर्यंतच होती. आता ती इथून तिच्या दिशेने जाईल, मी माझ्या दिशेने जाणार. हो, पण आम्ही टचमध्ये राहण्याचा नक्कीच प्रयत्न करू. फायनली आम्ही जर्मन एअरपोर्टवर म्हणजे Frankfurt airport वरती आम्ही लँड होत आहोत. ही जी लँडिंगची प्रोसेस आहे ना, ही खूपच टाईम कन्झ्युमिंग आहे, कारण खूपच स्लो अशी ती फ्लाईट खाली खाली येते हळूहळू, ते त्यांना बरंचसं ॲडजस्ट करावा लागतो स्पीड आणि सगळं. तर ॲक्च्युअल हा स्पीड होता.
We do hope that this does not cause any inconveniences to you. We do wish you a pleasant stay here.
तर आता इथून पुढे पुढची प्रोसेस ज जसं म्हणजे आता आम्हाला फ्लाईट चेंज करायची आहे, नेक्स्ट फ्लाईट पकडायची आहे, पण पाच सहा तासांचा तिथे लेओवर आहे. त्यातला पाऊण तास तर जवळजवळ असाच गेलेला आहे, म्हणजे थोडंसं डिले झालेली आहे फ्लाईट. आणि आता मला पहिलं शोधायचं आहे की मला कुठल्या गेटवर आणि काय म्हणजे पुढची काय प्रोसेस आहे. तर तिथे गेल्या गेल्या हे असे बोर्ड्स असतात, तिथे आपला नेक्स्ट फ्लाईटचा जो नंबर आहे तो बघायचा, किती वाजता आहे, काय डिले वगैरे आहे का, हे सगळ्या गोष्टी मेन्शन केलेल्या असतात. तर मला बी सिक्स्टी वन या सेक्शनला जायचं आहे. तर इथे आधी होणार आहे सेक्युरिटी चेक. तर मुंबई एअरपोर्टवर जेव्हा आम्ही फ्लाय करणार होतो तेव्हा त्याच्या आधीसुद्धा इमिग्रेशन वगैरे सेक्युरिटी चेक सगळं झालं होतं. तरीसुद्धा इथे येऊनसुद्धा पहिलं ते सेक्युरिटी चेक करावंच लागतं आणि सगळ्या गोष्टी आपल्या चेक होतात. इथे मशीन्स वगैरे असतात वेगवेगळे, त्याच्यातून हे सगळं चेक होतं. तर मुंबई एअरपोर्टवरती जसं माझं सामान सगळं चेक झालं होतं तसं पुन्हा इथे एकूण एक गोष्टी चेक झाल्या आणि तिथे सेक्युरिटी ऑफिसरसुद्धा आले होते, कारण त्यांना ते जे माझं गिम्बल होतं ते थोडंसं डाऊटफुल वाटलं होतं, त्याच्यामुळे ते चेक करायला आले होते. अगदी लिटमस पेपर लावून वगैरे त्यांनी सगळं चेक केलं. तर मी सगळं बघत होते, पण आपल्याला माहिती आहे आपण काही चुकीचं करत नाही आहे, त्यामुळे मी घाबरले वगैरे नाही. तर त्यांचा डाऊट क्लिअर झाला, काही प्रॉब्लेम नव्हता, त्यामुळे मग त्यांनी मला जाऊ दिलं. तर लास्ट फ्लाईटमध्ये मला एक आमच्याच एरियामधली एक मैत्रीण भेटली आणि आता या वेळेस या एअरपोर्टवरती मला या दोन मैत्रिणी भेटलेल्या आहेत. एक आहे बंगालची आणि एक आहे गुजरातची. तर या दोघीजणींची माझी छान मैत्री झाली आणि ते दोघीसुद्धा टोरंटोमध्येच चालल्या होत्या आणि त्यांच्या मुलांना भेटायला चालल्या होत्या. पण त्या दोघी एकदा एकदा येऊन गेलेल्या आहेत, हे माझी फर्स्ट टाईम होती. तर आम्ही तिघींनी मिळून हे एअरपोर्ट एक्सप्लोअर करायचं ठरवलं आणि कारण हे एअरपोर्ट इतकं मोठं होतं आणि आमच्याकडे वेळच वेळ होता, तरीसुद्धा आम्ही एक दीड तास हे सगळं फिरलो. खूप वेगवेगळ्या ब्रँडचे तुम्हाला प्रोडक्ट्स इथे बघायला मिळतील, म्हणजे परफ्यूम, चॉकलेट, ज्वेलरी, कॉस्मेटिक्स, काय म्हणाल ते सगळ्या गोष्टी इथे मिळतात. आणि ते फिरता फिरताच आम्हाला कंटाळा आला नंतर. त्याच्यानंतर आम्ही एका ठिकाणी जाऊन बसलो आणि जे काही खा आणलं होतं की गुजराती मैत्रीण जी होती तिने तिचे त्यांच्या तिकडचे फेमस असे थेपले आणले होते. आणि माझ्याकडे ए एअरपोर्टवरती जे म्हणजे फ्लाईटमध्ये जे खायला मिळतं त्याचं जे पॅक पॅक्ड गोष्टी होत्या त्या सगळ्या मी बॅगेत ठेवल्या होत्या त्या, आणि सगळ्या आम्ही शेअर करून हे सगळ्या गोष्टी खाल्ल्या. आणि त्याच्यानंतर आमचं जे गेट होतं जिथून आम्ही पुढची फ्लाईट पकडणार होतो त्या गेटपाशी जाऊन बसलो. तर अर्धा पाऊण तास जवळजवळ आम्ही तिथे बसलो बसलो. त्याच्यानंतर थोडंसं माझं ते शूट करायचं राहिलं. जिथे आम्ही बसलो होतो तिथे एक लिफ्ट होती. म्हणजे आम्हाला आधी वाटलं की ते गेट उघडल्यानंतर डायरेक्ट फ्लाईट वगैरे असेल, पण तिथे लिफ्ट होती. त्या लिफ्टमधनं आम्ही खाली गेलो आणि त्याच्यानंतर त्या गेटमधनं बाहेर आलो आणि तिथे एक बस होती. म्हणजे इथे एअरपोर्टवरती ज्या बस फिरतात त्याला शटल म्हणतात. तर त्या शटलमधून आम्ही आमचं जे एअर नेक्स्ट फ्लाईट होती तिथे आम्ही जाणार होतो. तर या शटलमध्ये बसून या त्या नेक्स्ट फ्लाईट जी आहे आमची तिथपर्यंत जायला आम्हाला जवळजवळ पंधरा मिनटं लागले. एवढं मोठं एअरपोर्ट आहे, खूपच मोठं एअरपोर्ट आहे. लास्ट फ्लाईटमध्ये जेव्हा आम्ही बसलो होतो तेव्हा हे अशा टाईपचा एंट्रन्स होता आणि डायरेक्ट आम्ही या फ्लाईटमध्ये बसलो होतो. पण आत्ताच्या फ्लाईटमध्ये जे चाललो आम्ही तिथे असं नाही आहे, तिथे डायरेक्ट स्टेअर्स दिलेले आहेत तुम्हाला बाहेर, म्हणजे ग्राउंडवरच.
तर तोसुद्धा मी अनुभव घेतला, छान वाटलं. म्हणजे आत्तापर्यंत आपण मूवीजमध्ये वगैरे जाऊन बघतो आणि जेव्हा आपण स्वतः एक्स एक्सपिरियन्स करतो या सगळ्या गोष्टी तेव्हा खूप मजा येते. तर असं आम्ही ते गेलो. आता पुढे सीट शोधायची आणि जाऊन बसायचं. ओके, तर सगळं ऑल सेट आहे. आतमध्ये गेलेली आहे, माझ्या सीटवर बसलेली आहे मी. आणि आता फ्रँकफर्ट टू टोरंटो he journey सुरू होत आहे. सगळे लाईट्ससुद्धा त्यांनी ऑफ केलेले आहे सगळ्या गोष्टी झाल्यानंतर. आणि आता आम्ही आराम करणार आहोत आणि नेक्स्ट जे काही आहे ते मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये शेअर करेल.